नमस्कार, मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD येत असून याचा प्रभाव आज आणि उद्या राहणार आहे. 15 तारखेला याचा प्रभाव संपेल. समुद्रात फारसं बाष्पयुक्त वातावरण नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची ट्रफलाईन तयार झालेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात सध्या तरी पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली नाही. या उपग्रहाच्या चित्रामध्ये बघता महाराष्ट्रात केवळ चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे, अन्यथा कुठेही पावसास अनुकूल असं वातावरण नाही. GFS मॉडेलनुसार आपण अंदाज पाहतो. आज 13 तारखेला उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान केरळ आणि पूर्व भारतात देखील पावसाची परिस्थिती असणार आहे. 14 तारखेला मात्र याचा प्रभाव थोड्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. 15 तारखेला मात्र याचं फारसं अस्तित्व असणार नाही. 16 तारखेला थोडं वातावरणात पुन्हा ओरिसा आणि छत्तीसगडच्या दरम्यान बदल व्हायला सुरुवात होईल. एक पावसाची परिस्थिती मध्य भारताकडे सरकताना आपण बघतो. GFS मॉडेलचे अंदाज सर्वच बरोबर असतात असं नाही. हे वातावरण साधारणपणे पूर्व विदर्भात, मध्य प्रदेशच्या आणि छत्तीसगडच्या काही भागात 18 तारखेला असण्याची शक्यता आहे. या वातावरणात आणखी जोर 19 तारखेलाही तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा पावसाचं क्षेत्र पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड असं तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. 21 तारखेला हे पूर्व भारताकडे सरकणार आहे. 22 तारखेलाही थोडं पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाचं वातावरण राहणार आहे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान. उत्तर भारतात WD आणि केरळाही पावसाची परिस्थिती राहणार आहे. म्हणजे एकूणच 22 तारखेला आणखी वातावरणात बदल होताना आपल्याला दिसतोय. पावसाळी वातावरण हे आपल्याला 22 तारखेला होताना दिसतंय. आपण स्कायमेटचाही अंदाज दररोज पाहत असतो. ते म्हणजे आज 13 तारखेला WDचा थोडा प्रभाव उत्तर भारतामध्ये आहे. 14 तारखेला उत्तर भारतामध्ये थोडं वातावरण निर्मिती होईल. जवळपास 20 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. मात्र स्कायमेटनुसार पूर्व भारतामध्ये 20 तारखेला ओरिसापर्यंत पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. 22 तारखेला पूर्व भारतात आणि उत्तर भारतात पावसाळी परिस्थिती स्कायमेटने दाखवली आहे. पूर्व भारतातील अनेक राज्यात आणि उत्तर भारतातही 22, 23, 24 पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता स्कायमेटने देखील वर्तवली आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार अतिशय छोटी ढगाळ परिस्थिती देखील या मॉडेलमध्ये दाखवली जाते, पावसाची परिस्थिती दाखवली जाते. त्यामुळे आपण या मॉडेलचा समावेश केलेला आहे. या मॉडेलने देखील आज उत्तर भारतामध्ये WDची शक्यता दाखवली आहे. 14 तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. या मॉडेलने तरी 16 तारखेला थोडं वातावरण बदलण्याची शक्यता दाखवलेली आहे. याचा प्रभाव हा साधारणपणे 17 तारखेला अधिक वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. 18 तारखेला आपण हे वातावरण छत्तीसगड बघतो आहोत. 19 तारखेलाही हे वातावरण दाखवण्यात आलं आहे. 20 तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराकडे सरकण्याची शक्यता असून पूर्व भारतात त्याचा पावसाळी प्रभाव तयार होईल. 24 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात येण्याची पुन्हा शक्यता आहे. 25 तारखेला महाराष्ट्रासहित भारतातील अनेक भागात ढगाळ वातावरण वाढणार आहे. 26 तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहू शकते असा या मॉडेलने अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या हलक्या कमी दाबामुळे महाराष्ट्रापर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि एकूणच दक्षिण भारतात पहिल्यांदा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज निर्माण होतोय. त्यामुळे मार्च महिना हा 22 तारखेनंतर थोडा पावसाळी ठरण्याची शक्यता आहे. हाच अंदाज धावत्या स्वरूपात आपण याही ठिकाणी बघत असतो. उत्तर भारतात आज WD आहे, याचा प्रभाव उद्या संपण्याची शक्यता आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा कमी दाब ओरिसाच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. नंतर हे वातावरण पूर्व भारताकडे निघून जाईल. उत्तर भारतातही पुन्हा 22-23च्या दरम्यान 24 तारखेपर्यंत एक WD पुन्हा येईल. की थोडं वातावरणामध्ये 25 तारखेच्या दरम्यान पुन्हा बदल होण्याची शक्यता असून भारतामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव थोडा महाराष्ट्रावर 25-26 तारखेला राहण्याची शक्यता आहे. एकदा मराठवाडा आणि विदर्भात मार्चच्या शेवटी 26-27ला पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. या मॉडेलने देखील ओरिसाच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल जे गडचिरोलीपर्यंत प्रभाव टाकेल असा अंदाज दिला आहे. या अंदाजात सारखा बदल होतोय. असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कुठल्याही मॉडेलने दाखवलेलं नाही, परंतु वातावरणीय बदल हा 16 तारखेपासून व्हायला सुरुवात होईल. तो 16 तारखेला थोडं कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज अद्याप तरी दिलेला नाही. एकूणच आपण वातावरणातला बदल बघतो. विदर्भाच्या दिशेने थोडं गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये 19 तारखेला उशिरा पावसाची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूरपर्यंत किंवा गोंदियाच्या दक्षिणी भागामध्ये 20 तारखेला पहाटे गारपीट होण्याची शक्यता आहे. 20 तारखेला दुपारनंतर हे वातावरण कमजोर होणार आहे आणि पुन्हा बंगालच्या उपसागराकडे सरकून ते पूर्व भारताकडे सरकेल. मात्र अजून हा पुढचा अंदाज आहे. या अंदाजात बदल होण्याची शक्यता आहे. काही मॉडेल 22 तारखेनंतर पुन्हा पावसाळी परिस्थिती दाखवत आहेत, त्यावरही आपण लक्ष ठेवून आहोत. प्रत्येक मॉडेलचा अंदाज वेगळा असतो आणि आपण सध्या नवीन मॉडेलच्या नुसार अंदाज बघत असल्यामुळे तो अंदाज किती खरा ठरतो हेही आपण बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.